नमस्कार, Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गवारची शेंगा अशी भाजी बनवणार आहोत, जी कुकरमध्ये बनवणार आहोत, ती झटपट बनते. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला Like करायला, शेअर करायला आणि माझी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग बघा, तुम्ही बघू शकतात, भाजीसाठी सर्वात आधी मी कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेत आहे. हे शेंगदाणे भाजले गेले की मग हे जे आपण वरची साल काढून त्यांना मिक्सरमध्ये जाडसर पावडर करून घेणार आहोत. हे बघा, आपले शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. आता आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून तेल गरम झालं की मग जी आपली गवारची शेंग आहे तिला थोडीशी फ्राय करून घ्यायची. हे बघा, आपली शेंग आता व्यवस्थित फ्राय झालेली आहे. तिला आपण एका भांड्यात काढून घेऊ. त्यानंतर त्याच कढईमध्ये बटाटेसुद्धा फ्राय करून घ्यायचे. बटाट्यांना मस्त गोल्डन अशी वरती परत येईपर्यंत फ्राय करायचे. हे बघा, आपला बटाटासुद्धा फ्राय झालेला आहे. तर मग आता आपण भाजीसाठी मसाला तयार करून घेऊ. नंतर बघा, मसाला करण्यासाठी मी आधी लसूण घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमची असं लाल मिर्च पावडर घेतलेलं आहे. त्यात हळद आणि थोडंसं मीठ घालून ही चटणी आपण तयार करून घ्यायची. ते बघा, तुम्ही बघू शकता, मी इथं आता कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये 2 पड्या असं तेल घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये जिरं अशी अर्धी चम्मच असे ओवा घ्यायचे आणि चिमूटभर अशी हिंग घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये एका टोमॅटोची पेस्ट घ्यायची आहे. टोमॅटोला तेलमध्ये व्यवस्थित फ्राय करायचं, त्याचं पूर्णपणे आपण पाणी जाऊ द्यायचं, जे करून आपली ग्रेव्ही एकदम टेस्टी होईल. त्यानंतर बघा, जी आपण लसूणची चटणी तयार केलेली होती ती घालायची. आपला मसाला व्यवस्थित तेलमध्ये फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये जे आपण बटाटे आणि गवार फ्राय करून ठेवलेली होती ती घालायची. आता त्यामध्ये थोडंसं धना पावडर आणि जे आपण शेंगदाण्यांचं कूट केलेलं होतं ते कूट घालायचं. नंतर आपली ग्रेव्हीला लागतं त्या अंदाजाने पाणी घालायचं. त्यानंतर स्वादप्रमाणे मीठ घालायचं. मीठ कमी घालायचं, कारण आपण लसूणची चटणीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यासाठी आता मीठ कमीच घालायचं. आता कुकरचं झाकण बंद करून फुल गॅसवरती आपण 2 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. हे बघा, बघू शकता, 2 शिट्ट्यांमध्ये आपली भाजी कंप्लीट झालेली आहे.
आता त्यामध्ये थोडासा गरम मसाला, कोथिंबीर घालायची आणि फक्त 2 मिनिटासाठी आपण गॅसवरती ही भाजीला राहू द्यायची. अशी तर आपली भाजी कंप्लीट झालेली आहे, पण आपण गरम मसाला टाकलेला आहे, त्यासाठी फक्त 2 मिनिटं अशी गॅसवरती राहू द्यायची. तर मग बघा, तयार आहे आपली गवारच्या शेंगांची बटाटा मिक्स भाजी. ही एकच नंबर दिसत आहे. ही बनवायला बी सोपी आणि खायला पण चविष्ट अशी भाजी आहे. तर तुम्ही ह्याप्रमाणे नक्की एकदा भाजी करून बघा आणि जर तुम्हाला ही भाजीची चव आवडली तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर मग अशी एक वेळेस नक्की करून बघा. धन्यवाद.